रविवारी सकाळी तळ्यात बुडून मृत्यू झालेल्या 13 महिन्यांच्या चिमुकल्याला दुपारीच अंत्यसंस्कार करून शेतात पुरण्यात आलं होतं. पण मृत्यू संशयास्पद असल्याची तक्रार मामाकडून प्राप्त झाल्यानंतर प्रशासनानं रात्री मृतदेह उकरून काढला. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरालगत असलेल्या कुमठे येथील विश्वनाथ नीलकंठ मामुरे या 13 महिन्यांच्या चिमुकल्याचा रविवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास गावातील शेततळ्यात पडून मृत्यू झाला. दुःखद घटनेनंतर दुपारी 4च्या सुमारास त्याच्या आई-वडिलांनी शेतात पारंपरिक पद्धतीनं अंतिम संस्कार करून मृतदेह पुरला. मात्र विश्वनाथच्या मामाने स्वप्नील यांनी या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत 112 क्रमांकावर फोन करून पोलिसांना तक्रार दिली. या माहितीची दखल घेत पोलिसांनी रात्री घटनास्थळी धाव घेतली. उत्तर सोलापूरचे तहसीलदार चंद्रकांत हेडगिरे यांच्या उपस्थितीत रात्री सुमारे 10 वाजता मृतदेह शेतातून बाहेर काढण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. मृतदेह पुढील तपासासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला असून या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आलं आहे. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूच्या नेमक्या कारणाचा खुलासा होण्याची शक्यता आहे.